अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
रुकडी येथील कर्मवीर मल्टीस्टेट संस्थेच्या शाखेचा पस्तीसावा वर्धापन दिन, वीराचार्य बाबासाहेब कुचनुरे यांची एकाहत्तरवी जयंती आणि महिला संवाद मेळावा असा संयुक्त कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
कर्मवीर मल्टीस्टेट या संस्थेने सर्वसामान्य सभासदांसाठी विविध योजना राबवल्या असून कमीत कमी व्याजदरात राबवलेल्या योजनांमुळे सभासदांमध्ये समाधान व्यक्त होत आहे, असे मत मल्टीस्टेट फेडरेशनचे संचालक सागर चौगुले यांनी व्यक्त केले. ते शाखा रुकडीचा पस्तीसावा वर्धापन दिन, वीराचार्य बाबासाहेब कुचनुरे यांच्या एकाहत्तरवी जन्मजयंती, महिला संवाद मेळावा अशा संयुक्त कार्यक्रमामध्ये बोलत होते. यावेळी सोने चांदी खरेदी करण्यासाठी सुवर्ण आभूषण कर्ज योजनेची माहिती त्यांनी दिली. दरम्यान चंदूकाका सराफ येथे संस्थेने फायनान्सकरिता काउंटर सेवा सुरू केली असून याचा लाभ घ्यावा असे आवाहनही त्यांनी यावेळी करण्यात आले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत धुळा सावंत यांनी संस्थेच्या प्रगतीचा अहवाल सादर केला. कार्यक्रमाला संस्थेचे chairman Ramesh Patil, vice chairman Amol Patil, Adinath Kininge, Sukumar Patil, सु कुमार पाटील, अनिल गडकरी, सल्लागार पार्श्वनाथ पाटील, रुकडी जैन समाजाचे अध्यक्ष रवींद्र डिग्रजे, रुकडी वीर महिला मंडळाच्या अध्यक्षा शोभा मगदुम यांच्यासह रुकडी चोका कतिग्रे येथील महिला सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक संचालक आदिनाथ किनिंगे यांनी आणि सूत्रसंचालन रिजनल मॅनेजर सागर हुपरे यांनी तर शेवटी आभार कुबेर कोल्हापुरे यांनी मानले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.